U P S C परीक्षेतील आणखी एक घोटाळा समोर आलाय. नागरी सेवांसाठीच्या पूर्व परीक्षेतील निबंध आधीच खासगी क्लासेसकडून प्रसिद्ध करण्यात आला होता. निबंधाचा पेपर फुटल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केलाय. हाच निबंधाचा विषय U P S सीच्या पूर्व परीक्षेत जसाच्या तसा आला होता. निबंधांचा विषय.
माहिती समोर आली. U P S C परीक्षेतील निबंधाचे पेपर फुटल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केलेला आहे. तर there is no path to happiness, happiness is the path निबंध लीक झालाय. परीक्षेतील निबंध खासगी क्लासना आधीच प्रसिद्ध केल्याची माहिती आहे. खासगी क्लासचा निबंध परीक्षेमध्ये जसा च्या तसा आला. पेपर फुटल्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर खासगी क्लासेसचा निबंध परीक्षेमध्ये कसा आला, चौकशीची मागणी देखील आता या विद्यार्थ्यांनी केलेली.
मी अक्षय कांबळे, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचा प्रतिनिधी, आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी उभा आहे. कारण का आज यू पी एस सीचा अडीचशे मार्काचा यू पी एस सी मुख्य परीक्षेचा जो पेपर होता एस एचा, त्यामध्ये एकशे पंचवीस पंचवीस मार्काचे जे दोन एस ए होते त्यामधला जो पहिला एस ए होता त्या एस एचं नाव होतं there is a no path to happiness, happiness is the path. हा एस ए आज पेपरला आला होता एकशे पंचवीस मार्कासाठी. तर हा S A Vision I S या अकॅडमीमधून जशाचा तसा कॉपी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आठ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी Vision I S या अकॅडमीनं टेस्ट सिरीजमध्ये हा प्रश्न विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी दिला होता. त्यानंतर टेस्ट सिरीजनंतर या प्रश्नाचं किंवा या एस एचं विश्लेषण वर्गामध्ये झालं होतं. म्हणजे हा प्रश्न किंवा हा एस ए हा वर्गामध्ये शिकवण्यात आला होता. आणि जर आपण बघितलं की हा प्रश्न इथं आजच्या क्वेश्चन पेपरमध्ये आलेला एकशे पंचवीस मार्कासाठी आणि हा टेस्ट सिरीजमधला एकशे पंचवीस मार्काचा प्रश्न आहे. जर आपण बघितलं तर यू पी एस सीचे आणि Vision I S अकॅडमीचे काहीतरी लागेबांधे आहेत हे यातून स्पष्ट होतं. पहिली बाब. दुसरी बाब अशी की जो पेपर सेटर आहे त्याला नेमका with word with full stop कसा काय क्वेश्चन Vision I एसच्या अकॅडमीमधून त्यानं फ्रेम केला, हा दुसरा प्रश्न आहे. म्हणजे हजारो कोटींची उलाढाल असलेल्या या Vision I S अकॅडमीचे लागेबंदे U P S सीबरोबर कुठेतरी जुळलेले आपल्याला दिसतात आणि भारतातील तमाम जे यू पी एस सीचं प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा निराशेचा दिवस आहे. कारण का जर एखाद्या क्लासचे अभ्यास करणारे किंवा क्लासचे कोचिंग घेणारे विद्यार्थीच U P S C pass होणार असतील तर ग्रामीण भागात जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांच्या कष्टाचं काय? ते इतके पैसे लावून शिकत असतात, त्यांचे आईवडील काबाड कष्ट करत असतात, या सर्वांवरती झालेला हा मोठा अन्याय आहे आणि त्या मोठ्या अन्यायाविरुद्ध राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून आम्ही लढत आहोत. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे त्या संदर्भात, त्याचबरोबर नितीन गडकरी यांना भेटून सुद्धा हा विषय सविस्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ज्यावेळीपासून भाजप सरकार सत्तेत आलेलं आहे त्यावेळीपासून भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पेपर फुटीचा हा गंभीर विषय बनलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर तलाठीपासून, आरोग्य सेवकापासून, नगरसेवकापासून ते कंबाईनचे आणि ग्रुप सीचे पेपरसुद्धा फुटलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. भारतामध्ये नीट यू जी सीसारखा पेपर, एम बी बी एसचा एम्ससारखे काही जे पेपर झाले ते फुटलेले आपल्याला पाहायला मिळाले.
नीट नीट
म्हणजे ही एक फार दुर्दैवी गोष्ट भारतासाठी बनलेली आहे मोदी सरकारच्या काळात. तर याला जबाबदार कोण आहे? तर याला पूर्णपणे जबाबदार इथलं सरकार आहे. सरकारच्या दुर्लक्षपणामुळे किंवा भ्रष्टाचारामुळे ही प उद्भवलेली परिस्थिती आहे. सरकार यावर योग्य कारवाई करत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहणार आहे. आता आम्ही सर्वप्रथम उद्या राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस आणि भीम शक्तीची स्टुडंट फेडरेशन मिळून उद्या आंदोलन करणार आहोत आणि या आंदोलनानं आम्ही सरकारला विनंती करणार आहोत की यू पी एस सीच्या अध्यक्षांचा तात्काळ राजीनामा घ्यायचा आहे. दुसरी आमची मागणी आहे की हा जो एस एचा पेपर झाला होता हा पेपर पुन्हा घेण्यात यावा. तिसरी आमची मागणी आहे की उच्चस्तरीय समिती गठीत केली जावी आणि त्या समितीचा जो अहवाल आहे तो सगळ्यांसमोर आणला पाहिजे. चौथी आमची मागणी आहे Vision I S या क्लासवरती आजीवन बंदी घालण्यात यावी, कारण का यू पी एस सी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचं काम Vision I S academy करत आहे. तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून हे भांडवली क्लासेसवाले माजलेले आहेत आणि यांचा माजोरपणा राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस त्यांना दाखवून देईल आणि तो माजोरपणा उतरल्याशिवाय आम्ही गप्प राहणार नाही आहेत. उद्याचं आंदोलन हे जरी पुण्यात होत असेल तर हे आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर घेऊन जाऊ. महाराष्ट्रभर नाही, आम्ही दिल्लीच्या सडका सडक्यावर, रस्त्या रस्त्यावर हे आंदोलन उभे करू आणि यू पी एस सीला आणि सरकारला जाग आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद. उद्याचं आंदोलन दीड वाजता, दीड ते अडीच या वेळेत बालगंधर्व चौकात असेल. त्याची रीतसर परवानगी आम्ही राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसच्या या पत्रकाद्वारे घेतली आहे, तुम्ही बघू शकता. सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आव्हान करतो, उद्याचा संघर्ष आपल्या लढण्यासाठी आहे, उद्याचा संघर्ष आपल्या भविष्यासाठी आहे, उद्याचा संघर्ष आपल्या बाबाच्या काबाड कष्टासाठी आहे, उद्याचा संघर्ष भ्रष्ट झालेल्या न्याय इथल्या व्यवस्थेविरुद्ध आहे. तर उद्या सर्व विद्यार्थ्यांना मी आव्हान करतो की उद्याच्या आंदोलनात तुम्ही सहभागी व्हावं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सिद्धांत. आज आपण बघतोय की यू पी एस सीमध्ये जो सकाळी पेपर झाला आहे त्या पेपरमध्ये एक क्वेश्चन आहे जो विजन क्लासेसचा, तो क्वेश्चन रिपीट इथे झालेला आहे. विजन क्लासेसमध्ये दोन हजार बावीस साली घेतलेल्या टेस्ट सिरीजचा जो क्वेश्चन आहे तो तसाचा तसा इथे कॉपी केला गेलेला आहे. There is no path to happiness, happiness is the path, असं हे क्वेश्चन पेपर आपल्याला सांगतं आहे. मग खरंच हे हॅपीनेस देणारं क्वेश्चन पेपर आहे का, हा आपल्याला पडतावा ला पडतावा लागेल. त्याचं कारण म्हणजे की आता जर इथनं म्हणजे मला प्रश्न विचारायचा आहे की यू पी एस सी मार्फत अपॉइंटमेंट होणार आहेत की क्लासेस मार्फत अपॉइंटमेंट होणार आहेत. जर अशा प्रकारच्या घटना होत असतील, अशा प्रकारचं क करप्शन होत असेल आणि या भांडवलशाही व्यवस्थेमध्ये की एका क्लासमध्ये ॲडमिशन घेताय म्हणून तुम्हाला एक त्या अपॉइंटमेंट भेटू शकेल. जर असा जर इथला मुद्दा असेल तर मग इथल्या गरीब विद्यार्थ्यांनी काय करायचं, इथल्या शेतकरी विद्यार्थ्यांनी काय करायचं, इथले जे वंचित घटक आहेत त्या वंचित घटकांनी काय करायचं? तर हा मुद्दा आपल्याला लावून धरायचा आहे. आणि प्रत्येक विद्यार्थी जो गरीब आहे, शेतकरी शेतकरी कुटुंबातून येतो, त्या प्रत्येक विद्यार्थीचा हा लढा आहे आणि त्या लढा आपल्याला मोठा करायचा आहे आणि यू पी एस सीला भाग पाडायचं आहे भाग पाडायचं आहे की त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. आमच्या मागण्या फार सोप्या आहेत की तुम्ही या एक कमिटी बनवावीत आणि त्या कमिटीच्या मार्फत या सगळ्या गोष्टींची जाच व्हावी आणि त्या जाचच्या मार्फत ती जाच झाल्यावर जे काही त्यावर नि निकष येतील त्यावर कारवाई करावी. आपण बघितलं आहे की बांगलादेशमध्ये विद्यार्थी ताकद काय आहे. तुम्ही आम्हाला भाग पाडू नका की भारतामध्ये ती विद्यार्थी ताकद दाखवावी आम्ही. धन्यवाद.
उद्याचं आंदोलन कुठं आणि किती वाजता असेल?
उद्याचं आंदोलन बाल बालगंधर्व चौकामध्ये एक आणि तीन वाजताच्या दरम्यान आहे. सगळ्यांनी तिथे यावं अशी आमची इच्छा, अशी आमची अपेक्षा आहे आणि प्रत्येक विद्यार्थी तिथे आला पाहिजे, स्वतःच्या हक्कासाठी आला पाहिजे.